सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग 39. तू CIDमध्ये असल्यासारखी वागू नकोस. खोली कशी दिसते आहे ते सांग. अर्जुनने विषय बदलला. मायाने खोलीवर नजर फिरवली. खोली परत तिच्या रंगात रंगली होती. माया गप्पच होती. आता मात्र अर्जुनला तिचा राग आला. एवढं करूनही काहीच बोलायचं नाही का तुला? काय बोलू? आज तुम्ही हे केलं मी खुश होईल, पण हे असंच राहील याची काय खात्री? माया उदासपणे बोलली. मी देतो खात्री, काहीच नाही बदलणार याची. मग तर झालं. अर्जुन मायाच्या डोळ्यात बघत म्हणाला, thank you. अचानक बायकोचा मान जपण्यासाठी हे असं thank you. मग तू मुलांना कसं शिकवलं आहेस? मिश्किल हसत अर्जुनने विचारले. काहीही. लाजून माया बाहेर जायला निघाली. अर्जुनने तिचा हात धरला. तू जायची गरज नाही, बस इथे अभ्यास करत. मी जातो खाली बाबांकडे. तू ये जेवायच्या वेळेस. जाणाऱ्या अर्जुनकडे माया बघत होती. त्याचं ते वागणं मनात साठवून घेत होती. त्याला आपण आवडतो आहोत का हा प्रश्न तिला पडत होता. तिने स्वतःच्या डोक्यावर मारून घेतलं आणि अभ्यासाचं पुस्तक उघडून ती अभ्यासाला बसली. झालं का प्रियांशी बोलणं? जेवण होऊन वर आल्यावर अर्जुनने विचारले. हो, खूप खुश होता. डॉक्टरांनी त्याला सुद्धा तो चालू शकेल असं सांगितलं आहे. माया बॅगमध्ये कपडे शोधत म्हणाली. तू तुझे कपडे बॅगमध्ये का ठेवतेस? अर्जुनने विचारले. ते तुम्ही जा सांगितलं की जायला सोपं पडावं म्हणून. माया बोलून गेली, पण अर्जुनचा चेहरा मात्र पडला. सॉरी, तुम्हीच सांगा कुठे ठेवायचे होते मी? कान पकडत मायाने विचारले. कपाटात. कोणत्या? मायाच्या या प्रश्नावर अर्जुन विचारात पडला. उद्या नवीन घेऊन येऊ. काही नको, जे चाललं आहे ते बरं आहे. मी जाऊ आता झोपायला? दिवसभर शरीर नुसतं थकून जातं. माया जांभळी दडवत म्हणाली. उद्यापासून मी रोज तुला कॉलेजला सोडायला आणि घ्यायला येणार आहे. अर्जुन वाचायला पुस्तक शोधत म्हणाला. तुमची कामं असतात ना, मी येईन एकटी. मी काही लहान नाही. माया पटकन म्हणाली. मी करेन मॅनेज. आज जमलं का? तुझी गैरसोय झाली का? तुला मी कॉलेजमध्ये आलेलो नको आहे का? मी असं म्हटलं का? मग कशाला विषय वाढवते आहेस? आजच्यासारखा रोज हिरमोड व्हायला नको म्हणून. जाऊ देत, नाही समजणार तुम्हाला. माया तिथून निघत म्हणाली. का नाही समजणार? अर्जुनने मायाचा हात पकडत म्हटलं. त्यासाठी कोणासाठी तरी मनात भावना असाव्या लागतात. आपला हात सोडवायचा.
प्रयत्न करत माया म्हणाली. तुझ्या मनात आहे का माझ्याबद्दल भावना? तिचा हात अजून घट्ट पकडत अर्जुनने विचारले. मायाने त्याच्याकडे बघितलं. खरं ऐकायचं आहे का? हो. जेव्हा स्थळ म्हणून तुम्ही मला बघायला आलात तेव्हाच तुम्ही मला आवडला होता. नंतर असं वाटत होतं की तुम्ही एक चांगले जोडीदार व्हाल, पण तुमची इच्छा नव्हती. तुमचा खूप राग येतो मला. तरीही मनातून मी तुम्हाला नाही दूर करू शकत, कारण लग्न वगैरे बंधन तुम्ही पाळत नसला तरी माझा आहे त्यावर विश्वास. मी तुम्हाला बघते माझा नवरा म्हणून. अजून काय सांगू? अर्जुनच्या हातातून हात सोडून घेत माया पलंगावर झोपायला गेली. झोपताना तिने पांघरून डोक्यावरून ओढून घेतलं. अर्जुनचा मात्र ती काय बोलून गेली यावर विश्वास बसत नव्हता. काय म्हणालीस तू? पलंगावर झोपलेल्या मायाच्या तोंडावरचं पांघरून ओढत घेत अर्जुनने विचारलं. काही नाही, मला झोपू द्या आता. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. माया परत पांघरून खेचत म्हणाली. तू प्रेमात पडली आहेस का माझ्या? अर्जुनने तरीही विचारलं. मी झोपले. मगाशी माया भावनेच्या भरात खूप काही बोलून गेली होती, पण आता तिला त्याची लाज वाटत होती. ती अर्जुनच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हती. माया, अर्जुनने परत हाक मारली. तिने उत्तर दिलं नाही. हे बघून त्याने मग नाद सोडला. तिचा मात्र ऊर धपापत होता. ती झोपायचा प्रयत्न करत होती, पण डोळे मिटले की तोच समोर येत होता. अर्जुन दूर झाला हे जाणवताच तिने मोकळा श्वास घेतला आणि पांघरुणातून हळूच चेहरा बाहेर काढून त्याच्याकडे बघितलं. तो सोफ्यावर बसला होता. समोर पुस्तक होतं, पण नजर शून्यात होती. अजूनही बहुतेक मी आवडते की नाही असा यक्ष प्रश्न पडला असेल या माणसाला. मनात पुटपुटत माया आता मात्र खरंच झोपायला गेली. अर्जुन एकटाच कितीतरी वेळ विचार करत बसला होता. Thank you, अर्जुनच्या गालावर ओठ टेकवत माया म्हणाली. तुम्ही माझ्यासाठी जे करत आहात त्या सगळ्यासाठी. खूप वर्षानंतर कुणीतरी माझ्यासाठी एवढं करत आहे. बोलताना मायाच्या डोळ्यातून एक अश्रू अर्जुनच्या गालावर ओघळला. त्याने त्याची झोपमोड होईल म्हणून माया घाईनं पाठी झाली, पण तोपर्यंत अर्जुनने डोळे उघडले होते. काय करत होतीस तू? त्याने विचारले. काही नाही, ते तुमच्या गालावर एक डास बसला होता, त्याला हकलत होते, माया म्हणाली. फक्त तेवढंच ना? हो हो. माया तिथून उठून बाहेर निघाली. तुमच्याकडे डासाला thank you बोलून हकलतात? अर्जुनने असं विचारताच मायाने जीभ चावली. ते मी आवरून तयार हो, नाहीतर दोघांनाही उशीर होईल. अंगावरचं पांघरून झटकत अर्जुन उठला आणि माया खाली गेली. गुड मॉर्निंग अद्वैत आणि आरव. गुड मॉर्निंग काकी. दोघे आळसावले होते. तुमचं आवरून नाही झालं का? मायाने विचारलं. नाही, उशिरा उठलो. Not good.
मग शाळेत जायला उशीर होतो ना. माया मुलांशी बोलत होती. आरव, अद्वैत, ब्रश झाला का? राजश्री तोपर्यंत बाहेर आली. मामा, ब्रश झाला, आंघोळ पण झाली, अद्वैत म्हणाला. हो, आता युनिफॉर्म घातला की झालं. नाश्ता कोण करणार मग? मायाने हसत विचारले. मी आशाताईंना विचारून आले, नाश्ता नको. मुलं एकदम ओरडली. मी तुम्हाला आवडत असेल तर करायला लागेल, नसेल आवडत तर नका करू. माया असं बोलताच मुलांनी एकमेकांकडे बघितलं. आम्ही खाणार पण थोडंसं. त्यांचं ऐकताच माया खुश होऊन आत गेली. राजश्री तिचं आणि मुलांचं बोलणं ऐकत होती. काय रे, रोज मी एवढा जीवाचा आटापिटा करून जेवून जा सांगते तेव्हा अडकतं का घशात? आणि आता ती म्हणाली तर पटकन हो म्हणालात. राजश्री, मुलांनी खाणं जास्त महत्त्वाचं आहे की कोणामुळे खाल्लं हे? विश्वासराव खुर्चीवर बसत विचारलं. तसं नाही बाबा, राजश्री सावरून घेत म्हणाली. माया इथे नवीन आहे, वयानं लहान आहे. मुलांना वाटत असेल ती जवळची म्हणून ऐकतात ते. हो बाबा, राजश्री म्हणाली. हे घ्या, आशाताईंनी केलेलं छान घावण खाऊन घ्या. किती वेळ आहे आवरायला? अर्जुन वरून आवरून आला होता. आज मुलं जातील बसने, झालं आहे त्यांचं आवरून, राजश्री बोलून गेली. मी मायाला विचारलं, अर्जुनने सांगितलं. काका, तू आज पण तिला सोडणार आहेस? अद्वैतचे डोळे मोठे झाले. काही दिवस का रे? मज्जा आहे तिची, अद्वैत म्हणाला. अरे तिचं कॉलेज आपल्या घरापासून लांब आहे ना, आणि तिच्याकडे स्कूल बस पण नाही म्हणून जावं लागतं, अर्जुन मुलांना समजावत म्हणाला. पण ते ऐकून राजश्रीचा चेहरा पडला होता. तुम्हाला घावण देऊ की दुसरं काही? मायाने अर्जुनला विचारलं. घावण चालेल बाबा, तन्वीन मायाने त्यांच्यासमोर डिश ठेवली. अर्जुन, माझं काम केलंस का? विश्वासरावांनी विचारलं. हो बाबा. माया, तुझी नाटकाची प्रॅक्टिस अजून किती दिवस आहे? बाबा, अजून फक्त 15 दिवस. अच्छा. कशी वाटली कथा? कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.